नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये NDA सरकारला भरभरून यश मिळालेलं आहे, बहुमत मिळालेलं आहे आणि NDAच्या या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भूमिका अत्यंत महत्वाची ठरलेली आहे. अनेक सभा त्यांच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या आणि आपण बघू शकतो या ठिकाणी ठाण्यामध्ये हा जल्लोष साजरा होताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि फटाक्यांची आतषबाजी आनंद आश्रम परिसरामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळते. आपल्या जल्लोषामध्ये आपण बघू शकतो शिवसेनेचे संसद रत्न खासदार नरेश म्हस्के असतील, शिवसैनिक असतील आपल्याला पाहायला मिळतात आणि या सगळ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण बघू शकतो हा जल्लोष जो आहे तो शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी साजरा करताना आपल्याला पाहायला मिळतो. शिवसेनेचे पदाधिकारी असतील, सोबतच महिला आघाडीचे पदाधिकारी असतील, युवा सेनेचे पदाधिकारी असतील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आणि हा जल्लोष या ठिकाणी साजरा करताना आपल्याला पाहायला मिळतात. आपण समोर जर पाहिलं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, बाळासाहेब ठाकरे असतील यांचे फलक या ठिकाणी हाती घेतलेले आहेत. सोबतच आपण बघू शकतो विकास नीती जिंकली, कपट नीती हरली अशा आशयाचे फलक या ठिकाणी हाती घेतलेले आहेत. लाडकी बहीण योजना जी बिहारमध्ये गेम चेंजर ठरलेली आहे तिचाही फलक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. लाडक्या बहिणींनी दिला झटका, विरोधकांचा फोडला पापाचा मटका अशा आशयाचा फलक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. बिहारमध्ये तब्बल 243 जागांसाठी ही निवडणूक जी आहे ती संपन्न झालेली आहे आणि आपण जर पाहिलं तर या निवडणुकीमध्ये भरभरून यश जे आहे ते NDA सरकारला मिळालेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि याच विषयी, या जल्लोषाविषयी आता खासदार नरेश म्हस्के हे माध्यमांशी संवाद साधणार आहेत. जल्लोष साजरा करण्यात येतोय. बिहार निवडणुकीमध्ये भरभरून यश जे NDA सरकारला प्राप्त झालेलं आहे.
राहुल गांधी यांना पुन्हा एकदा देशातील जनतेने बिहारच्या निवडणुकीद्वारे झटकून टाकलेलं आहे. दिल्ली विधानसभेमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवली होती आणि बिहारच्या निवडणुकीमध्ये त्यांना हद्दपार केलेलं आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली महायुतीची सत्ता, NDAची सत्ता पुन्हा एकदा बिहारमध्ये भरभरून असा प्रचंड विजय झालेला आहे आणि विरोधकांना त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे. खोटी गैरसमज पसरवण्याचं काम ही मंडळी करत होती. वोट चोरीचा मुद्दा हा तापवण्याचा प्रयत्न करत होते, परंतु देशातील जनता सुज्ञ आहे, बिहारमधील जनता सुज्ञ आहे, त्यांनी त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे आणि पुन्हा या देशाचं नेतृत्व नरेंद्र मोदी साहेबच करू शकतात. विकास आणि प्रगती याला मतदान झालेलं आहे.
बिहारमध्ये जंगलराज संपले, मंगलराज जिंकले असं देखील तुम्ही फलक या ठिकाणी हातात घेतलेला आहे.
जे लालू प्रसाद यादव आणि त्याची टीम आणि राहुल गांधी यांनी ज्या पद्धतीने प्रचार केला होता आणि आतापर्यंत जो जंगलराज होता ते यापूर्वीच बिहारमधील जनतेने त्यांना हद्दपार केलेलं आहे आणि आता तर पूर्ण प्रचार त्यांचा नामशेष केलेला आहे, काहीच त्यांचं उरलेलं नाही.
त्यावर तर लाडक्या बहिणींनी पुन्हा एकदा चमत्कार करून दाखवला बिहारमध्ये देखील.
महाराष्ट्र राज्याने जी काही योजना केली होती त्याचं अनुकरण बिहारने केलं. एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये आणि देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, यांनी जी महाराष्ट्रामध्ये जी स्कीम राबवली होती त्या स्कीमची पुनरावृत्ती बिहारमध्ये झाली आणि लाडक्या बहिणींनी भरभरून प्रेम आज मोदी साहेबांच्या नेतृत्वाला दिलेलं आहे, नितीश कुमार यांच्या नेतृत्वाला दिलेलं आहे.
काय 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 वाटतं काय?
संजय राऊतांनी ट्विट केलेलं आहे की बिहारच्या निवडणुकीत जे काही रिझल्ट आहे त्यामुळे धक्का बसण्याची गरज नाहीये. महाराष्ट्राचंच पॅटर्न जे आहे ते बिहारमध्ये निवडणूक आहे आणि भाजपने जे आहे आता.
निवडणूक आयोग आणि भाजप हे हातात हात घालून राजकीय कार्य सुरू केले असं संजय राऊतांचं.
संजय राऊत आजारी आहेत, त्यामुळे सद्यस्थितीला मी त्यांच्यावर प्रतिक्रिया देणार नाही, नाहीतर मी खूप चांगली प्रतिक्रिया त्यांच्यावर दिली असती. त्यांनी आपल्या तब्येतीची काळजी करावी आणि त्या जी काय आघाडी आहे त्यांना कदाचित कुठलं औषध घ्यावं, कारण त्यांना आता औषधाची माहिती खूप झाली असेल, त्यांनी त्यांना कुठलं औषध घ्यावं या पोटदुखीवरती हे त्यांनी त्यांना सल्ला द्यावा आणि डॉक्टरांकडनं सुद्धा त्यांना जो आजार झालेला आहे त्याच्यावरती तो उपचार करतायत, परंतु या विजयाने जर पोटदुखी झाली असेल तर एक पोटदुखीची गोळी सुद्धा संजय राऊतांनी घ्यावी असा मी त्यांना सल्ला देईन.
त्यातच अंबादास दानवेचं म्हणणं आहे की काँग्रेस जागा वाटपमध्ये मोठा वाटा मागते, विजयाचे गणित आले की मोठा पराभव होतो, माझं हे स्पष्ट मत आहे असं त्यांचं मत आहे.
सत्य परिस्थिती अंबादास दानवेंनी सांगितलेली आहे, याच्यातून बोध घ्यावा, कारण अंबादास दानवे यांच्यावर जी आता काही परिस्थिती आहे, अंबादास दानवे सुद्धा सुरक्षित घर शोधण्याच्या प्रयत्नात आहेत. अंबादास दानवे यांना जर सुरक्षित घर जर मिळत असेल तर मला वाटतं की त्यांनी सुरक्षित घर स्वीकारावं.
काय वाटतं, इन्कमिंग आता सुरू होणार पुन्हा, आता तुम्ही जसा संकेत देताय,
इन्कमिंग सुरूच आहे. लोक UBT आणि या सगळ्यांना सोडून, काँग्रेसला सोडून महायुतीमध्ये येत आहेत. त्याच्यामध्ये हा बिहारच्या विजयाचं काय, बिहारच्या विजयाने आणखी ओघ वाढेल, परंतु अंबादास दानवे सुरक्षित घर शोधण्याच्या प्रतीक्षेत आहे असं मला वाटतंय.
आमंत्रण आहे का तुमचं त्यांना खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर?
आता मी म्हणतोय ना की अंबादास दानवेंना मी आमंत्रण देतो, चला आपण म्हणताय म्हणून आमंत्रण देतो, ते पण योग्य असा विचार करतायत, बघू काय होतं ते.
मातोश्रीवरती मात्र खापर फुटलं जाईल जर अंबादास दानवे जर पक्षाकडे जर आमंत्रण दिलं.
मातोश्रीला माहिती आहे त्यांच्याजवळ कोण टिकणार नाहीये, सगळे त्यांना सोडून जाणार त्यांना माहिती आहे, त्यामुळे मातोश्रीमध्ये काही फरक नाही पडत. मी आणि माझं घर आणि माझं कुटुंब एवढ्यापुरतं ते मर्यादित आहे.
तर विरोधकांचं म्हणणं आहे की महाराष्ट्रात सत्ता स्थापनेसाठी गुवाहाटी वाया सुरत जसा प्रवास झाला तसाच या निवडणुकीत निकाल लावल्यानंतर आयोगाचा प्रवास हरियाणा टू बिहार आणि बिहार टू महाराष्ट्र असा होणार.
हे बघा, विरोधक चुकीच्या पद्धतीने टीका करतायत. निवडणूक याद्यांची पुनर्रचना कार्यक्रम बिहारमध्ये केला, त्या बिहारमधल्या ज्या धोरणाला काँग्रेसने विरोध केला, राहुल गांधींनी गेलं अधिवेशन चालून दिलं नाही, त्या ठिकाणी दिल्लीतल्या रस्त्यावर आंदोलन करत होते, तोच विषय पुनर्रचना आपण त्या ठिकाणी करतो त्याला विरोध केला आणि महाराष्ट्रामध्ये पुनर्रचना करा म्हणून बोंबाबोंब करतायत. दुटप्पी धोरण, दुतोंडी धोरण काँग्रेसचं आहे. उद्धव ठाकरे यांनी यातून दिशा घ्यावी की काँग्रेसच्या नादी लागल्यानंतर जो कडेलोट आपला जो झालेला आहे यावरती आज शिक्कामोर्तब झालेला आहे.
आता राहुल गांधींनी अनेक प्रचार केले, मतदार यादी असेल, घोळ असेल, या संदर्भात त्यांनी पुरावे सादर केले. मला वाटतं बिहार निवडणुकीत राहुल गांधींना कुठेतरी.
कसले पुरावे त्यांनी सादर केले, कसले पुरावे त्यांनी सादर केले? राहुल गांधी यांनी एकही पुरावा सादर केला नाहीये. निवडणूक आयोगाने त्यांच्याकडे पुरावे मागितले, परंतु निवडणूक आयोगाकडे एकही पुरावा त्यांनी सादर केला नाही.
खासदार नरेश म्हस्के यांच्यासोबत आपण संवाद साधलेला आहे. आपण पाहिलं शिवसेनेच्या माध्यमातून जल्लोष जो आहे तो आनंद आश्रम येथे साजरा करण्यात आलेला आहे. ठाणे शहरातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आता Thane Liveला फॉलो करा. बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर.